आज मी तुमच्यासोबत बीटच्या कटलेटची एक सोपी आणि पौष्टिक अशी रेसिपी शेअर करणार आहे आणि यामध्ये आपण कोणत्याही प्रकारच्या पावडर मसाल्यांचा वापर करणार नाही आहे आणि तरीसुद्धा हे कटलेट अतिशय टेस्टी होतात. तर त्यासाठी मी 3 मीडियम साईजचे बीट आणि एक मोठ्या साईजचा बटाटा कुकरला वाफवून घेतलेला आहे. तर 3 ते 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत मी कुकरच्या. आता आपले बीट आणि बटाटे व्यवस्थित शिजलेले आहेत, थंड करून त्याची साल काढून घ्यायची आहे आणि किसणीने किसून घ्यायचं आहे. लहान मुलं बऱ्याचदा बीट खात नाहीत, पण ते खूप पौष्टिक असतात. तर तुम्ही अशा प्रकारे कटलेट बनवून त्यांना खाऊ घालू शकता किंवा मग तुम्ही डायटिंग करत असाल तर त्यासाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे. तर इथे मी बीट आणि जो बटाटा आहे ते किसून घेतलेला आहे. आता याच्यासाठी आपल्याला एक वाटण करायचं आहे. तर खलबत्त्यामध्ये मी 4 हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं आणि अर्धा चमचा जिरे कुटून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरलासुद्धा याची पेस्ट करून घेऊ शकता. आता हे व्यवस्थित कुटून घेतलेलं आहे मी. आता ही पेस्ट जी आहे ती आपण जे बीट आणि बटाटे किसून घेतलेले आहे त्याच्यामध्ये घालायची आहे. कटलेटला चटपटीत चव येण्यासाठी मी यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे आणि 4 ब्रेडचे जे स्लाईस आहेत ते मी मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. तर त्यातले पाऊण वाटी मी आत्ता घालते आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. थोडं थोडं लागेल तसे ब्रेड क्रम्स याच्यामध्ये घालायचे आहेत. आता थोडं जे पाव वाटी राहिलेले आहे ते सुद्धा मी याच्यामध्ये घालून टाकलेलं आहे. तुम्हाला याच्यापेक्षा कमीसुद्धा लागू शकतं, त्याच्यामुळे थोडे थोडे करूनच ब्रेड क्रम्स घालायचे आहेत. आता या मिश्रणाचे कटलेट बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये हे कटलेट बनवू शकता. मी गोल गोल असे कटलेट बनवते, जास्त पातळ बनवायचे नाही आहेत आणि जास्त जाडही बनवायचे नाही आहेत. तर बघा अशा पद्धतीने आता सगळे कटलेट आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही एकदा ही रेसिपी तुमच्या मुलांसाठी नक्की ट्राय करा, मुलं खूप आवडीने खातात. आता सगळे कटलेट तयार झालेले आहेत. मी एका पसरट तव्यावरती तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करून घ्यायची आहे आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे सगळे कटलेट भाजून घ्यायचे आहेत. हे कटलेट भाजताना गॅसची फ्लेम बिलकुल फास्ट करायची नाही आहे, एकदम मीडियम फ्लेमवरती हे कटलेट आपल्याला एक एक करून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. 5 मिनटं झाल्यानंतर आता हे कटलेट मी पलटून घेते आणि असेच दोन्ही साईडने आपल्याला खरपूस असे हे कटलेट भाजून घ्यायचे आहेत. तर आजची ही बीटच्या कटलेटची हेल्दी रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.